नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण कटोरी कशी वाढवायची हे शिकणार आहोत. तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा. हे बघा, ही आहे माझी ब्लाऊज कटिंग केलं आहे ना मी, त्याच्यावरची ही कटोरी. ह्याच कटोरीला आपल्याला वाढवायचं आहे. 32ची कटोरी आहे, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता कोणत्या पद्धतीने वाढवते. हा आहे आपला साईड पीस. आता तुम्हाला साईड पीस वेगळं वाटत असेल, इथं टक्स दिलेला आहे मी आपल्या साईड पीसला, कारण की इथं आपल्या प्लेट जमा होत नाही आणि हा मोंड आहे आपला. तर खूप छान असं ब्लाऊज बसतं हे, ठीक आहे. तर मी ह्याच्याहूनच तुम्हाला आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी आपली कटोरी आणि आपला साईड पीस हे दोन मापं लागणार आहेत, ठीक आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, चार्ट पेपर घ्यायचा आहे. चार्ट पेपरवर कोणचा पण एक कोना घ्या आणि आपल्याला काय करायचं आहे, इथं असं क्रॉसमध्ये आपल्याला कटोरी ठेवायची. आता ह्या साईडला 1-1.5 इंच अंतर ठेवा, त्या साईडला 1-1.5 इंच अंतर ठेवा, ठीक आहे. आणि जशी आहे तशी आपल्याला ही कटोरी आखून घ्यायची. एकदम सोपी पद्धत आहे, अवघड काहीच नाही. खूप छान असं कटोरी गोल आणि एकदम छान अशी कटोरी येते, ठीक आहे. तर पूर्ण असं जशाला तशी आखून घ्या. इथं अपेक्स पॉईंट आहे आपला आणि अपेक्स पॉईंट जो इथं आहे बघा, इथं अपेक्स पॉईंटची रुंदी आणि ही उंची आलेली, ही अपेक्स पॉईंटची उंची इथं आलेली, ठीक आहे. आणि आपल्याला सेंटर काढायचं आहे ह्या कटोरीचं. इथं मी पॉईंट दिलेला आहे एक, इथं दिसत असेल तुम्हाला, हे बघा, ह्या कटोरीचं आपल्याला सेंटर काढून घेतलं मी, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला इथं मी पॉईंट दिला हे अपेक्स पॉईंटचा, हे बघा उंचीचा, ठीक आहे. तर आपल्याला काय करायचं आहे आता, आपल्याला टक्स कितीचा आहे आपला 32च्या हिशोबाने 2.5 इंचाचा टक्स आहे ना आपला. आपण प्रिन्सला टक्स किती देतो, 2.5 इंच देतो, 3 इंच देतो, म्हणजे जशी चेस्ट आहे तसं आपण टक्स देतो. तर आता माझा 2.5 इंचाचा टक्स आहे, तर 2.5 इंचाचा टक्स आपला किती आहे, तर अडीच निम्म केलं तर 1.25 येतो. 1.25 मध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं आहे, कारण की शिवण्यासाठी, ठीक आहे. तर मग अर्धा इंच, मग 1.75 वर आपल्याला इकडच्या साईडला एक पॉईंट द्यायचा आहे, 1.75ला, ठीक आहे. 1.75ला एक हिकून आणि 1.75ला एक हिकून, दोन्ही पण सेम सेम. ह्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आहे. अर्धा इंच इथं घेऊन टाका आणि हे इकडं असं ह्या साईडला घ्या. शिवण्यात जेवढं जाणार आहे आपलं तेवढं घ्यायचं आहे आपल्याला, ठीक आहे. आणि हे क्रॉस लाईन देऊन टाका.
तर आता हे सांगते तुम्हाला, त्याच्या अगोदर मी हिथला टक्स देते. इथं पण 1.75 घ्यायचे आपल्याला खालच्या साईडला, जेवढं आपल्याला भेटलंय ना 1.25चा आणि 1.25 मध्ये प्लस अर्धा इंच. ठीक आहे. आता ह्या साईडला पण आपल्याला क्रॉस लाईन द्यायच्यात. एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप छान अशी कटोरी बसते आणि गोल पण येते व्यवस्थित. आता ह्याचं एकदम एक ॲक्युरेट माप आले पाहिजेत, कोणचे कोणचे आले पाहिजेत हे पण लक्षात घ्यायचं आता आपल्याला. हे तर झालं आपला. तर आता इथून आपल्याला मोंडा आपल्याला हे जे ही जे आपल्या कटोरी जोडतो का नाही ते मोजून घ्यायचं एकदा आपल्याला. हे बघा, समजा 7 आणि 1 लाईन भरलं तर आता ही कुठे यायला लागले 7 आणि 1 लाईन. आता अगोदर सेप देते मी, म्हणजे आपल्या लक्षात येईल. हे अर्धा इंच आणि हे असे पॉईंट देत चालायचे आणि आपल्याला असं छान अशी आकार द्यायचा आहे. हे बघा, ठीक आहे. तर आता 7 आणि 1 लाईन आलं ना आपला घेर साईड पीसचा, तर तो आपल्याला 7 आणि 1 लाईन कुठे येते बघायचं. त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं आपल्याला. जेव्हा आपण जोडतो का नाही तेव्हा आपल्याला कमी जास्त होती ना, म्हणून समजा 7 आणि 1 लाईन आणि प्लस त्याच्यामध्ये 7.5 आणि 1 लाईन समजा तितकी घेते मी. ठीक आहे. तर आता ही जी लाईन आहे ना आपल्याला इथं कव्हर करायची 5 इंचावर. हां, समजलं का? म्हणजे आपल्याला हे जे आपण मोजून घेतलं ना तर आपल्याला कमी जास्त बिलकुल पडणार नाही बरं का. हे लक्षात घ्यायचंय. मी कमी झाला माझं हे घेर वाढलं ना अगोदर, मग नंतर हे मोजून घेतलं मी तर हे बरोबर आता व्यवस्थित बसतं. आता इथं किती आहे हे बघा, मला किती भेटलं 5 इंच आणि इकडच्या साईडला किती भेटलं 5 इंच, ॲक्युरेट 5 इंच भेटलं मला. ठीक आहे, तुम्हाला समजलं. आता इथं आपला टक्स आला, अपेक्स पॉईंट इकडं सरकला आणि आपला टक्स इथं आला, म्हणजे हे बरोबर हे बघा दिसतंय तुम्हाला व्यवस्थित. आणि ही आपल्या अपेक्स पॉईंटची रुंदी हे बघा, समजलं असेल तुम्हाला मी कटोरी कशी वाढवली. खूप सोपी पद्धत आहे, खूप छान पद्धत आहे आणि अशी गोल कटोरी एक ती एकदम छान अशी आणि जोडायला पण कमी जास्त बिलकुल पडत नाही आणि व्यवस्थित आकार दिसतोय त्याचा. ठीक आहे. आता जे 1.25 इंच होतं, जे 1.75 इंच आपण इथं घेतलंय तेच 1.75 इंच आपल्याला इथं पण घ्यायचंय. उभं 3 इंच घ्यायचं. अपेक्स पॉईंट वर आलाय, अपेक्स पॉईंटच्या खाली माप येऊ शकतं आपलं, तसं काही नाही बरं का. फक्त आपल्या अपेक्स पॉईंट तिथे येतो, म्हणजे आपला पफ इथं तयार होतो. ठीक आहे. 3 इंच 3.5 इंच पण तुम्ही घेऊ शकता.
आणि एक क्रॉस लाईन द्या, हिकून आणि हिकून. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला आणखीन एक लाईन द्यायची, आपल्याला जी मार्जिन आहे ना आपलं त्याच्यासाठी, म्हणजे टीप आपली ही ह्या जी मी आत्ताला जी लाईन ओढते ना त्याच्यावरूनच आपली टीप येणार. ठीक आहे. मग इथं पफ तयार होणार व्यवस्थित. तर आपल्याला इकडं किती भेटलं, 3.25 आणि एक लाईन भेटलं आपल्याला, आणि इकडून पण 3.25 आणि एक लाईन भेटलं. ठीक आहे. इकून इकून आणखीन शिवण्यात जाणार व्यवस्थित आणि मग एकदम छान अशी. आता कटोरी कितीची आहे ती पण मोजून दाखवते तुम्हाला. 5.5ची कटोरी आहे. ठीक आहे. आणि इकून शिवण्यात जाणार, हे जो टक्स हे टक्सचा अर्धा इंच हे, ठीक आहे. आणि जे अर्धा इंच हे इकडच्या साईडला अर्धा अर्धा इंच जाणार. हां, बरोबर आपल्याला 5.5ची कटोरी आरामात मिळून जाणार, कमी जास्त कसलीच होणार नाही आणि एकदम छान अशी कटोरी येणार. मी कटिंग करून दाखवते तुम्हाला. ठीक आहे. तुम्हाला समजलं असेल मी कसं ड्रॉ केलं आहे, लक्षात ठेवा आणि प्रॅक्टिस करत राहा. खूप छान अशी कटोरी बसते आणि आकार पण खूप छान असा गोलमध्ये येतो. तुम्हाला कोणत्या पण साईजची कटोरी तुम्हाला कटिंग करायची असली तर साईड पीस आहे ना तो मोजूनच कट करत जा, म्हणजे तुमची कटोरी कमी जास्त कसलीच होणार नाही. हे बघा, सुंदर अशी कटोरी झाली आहे आणि छान असं हे जी साईड पीस आहे ना ह्याची ही कटोरी आहे बघा. <coughs> आता जोडता वेळेस आता तुम्हाला वाटेल ही जास्त वाटते, बिलकुल नाही. जेव्हा जोडतो ना आपण तेव्हा अर्धा इंच असा गोल येण्या जोडण्यात जाते ना, ती बरोबर ॲक्युरेट बसते आणि बरोबर अशी छान असं कटोरी बसून जातं हे. ठीक आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता त्याचा पफ कसा आला. हे बघा, आता चार्ट पेपर कडक असल्यामुळं एकदम व्यवस्थित फोल्डिंग होणार नाही, पण तरी पण दाखवायचा प्रयत्न करते मी तुम्हाला. हे बघा, सुंदर असं पफ आलाय, बघू शकता तुम्ही. ठीक आहे. तर तुम्हाला कटोरी वाढवण्याची पद्धत कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर ठीक आहे, बाय बाय.